श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. बघा, आपल्या घरी जर स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती असेल तर कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी हीच माहिती शेअर करणार आहे. जर आपल्या घरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर मी सांगणाऱ्या 5 गोष्टी ह्या तुम्ही रोज करायच्यात किंवा ह्या गोष्टी तुमच्या घरात रोज झाल्याच पाहिजे. आपण काय करतो बघा, एखाद्या तीर्थक्षेत्री जातो किंवा देवाच्या ठिकाणी जातो, तिथनं स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घेऊन येतो किंवा कुठल्याही देवाचा फोटो किंवा मूर्ती आणतो आणि आपण काय करतो, देवघरात पूजतो. पूजल्यानंतर काय होतं, 1 2 3 दिवसांनी आपल्या हातनं त्यांची पूजा अर्चा होत नाही किंवा आपल्या हातनं असं होत असतं, आपण मुद्दाम करत नाही पण आपल्याकडनं ते होत असतं. काय आपल्याला काम असतं, कामाच्या ह्याच्यात वगैरे आपलं लक्ष दिलं जात नाही. मग तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे की तुमच्या घरात जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर मी जे सांगणार आहे ना त्या 5 गोष्टी तुमच्या घरात ह्या रोज झाल्याच पाहिजेत. आपण स्वामींना घरी आणले किंवा स्वामी आपल्या घरी आलेत, आता निश्चित आपलं सगळं चांगलंच होणार आहे या अर्थाने आपण त्यांना आणतो. हे पहा, स्वामीच ठरवतात की कधी कोणाच्या घरी जायचं आणि कोणाकडनं आपली सेवा करून घ्यायची. बघा, तुम्ही बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकत असताल की आता स्वामींची मूर्ती आणायची किंवा मी पण स्वामींचा फोटो आणणार आहे, आणणार आहे. ते बरेच दिवस नुसती अशी चर्चाच करत असतात, आणणारे आणणारे, पण लवकर काही त्यांचे योग येत नाही. का? कारण की स्वामीच ठरवतात कधी कोणाच्या आणि केव्हा घरी जायचं ते. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरी असणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे. सगळ्यांच्याच घरी हे होत नाही. सगळ्यांनाच वाटतं आपल्या घरी स्वामी यावं, पण त्यांना वेळ जातो. आता मी ज्या 5 गोष्टी सांगणार आहे ना, ह्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितले की ज्या घरात ह्या 5 गोष्टी रोज होतात ना, त्या घरावर कुठलंही संकट राहत नाही, त्या घरावर कायम स्वामींचं लक्ष असतं आणि जरी एखादं संकट आलं ना, ते फार काळ टिकून राहत नाही. त्यामुळे ह्या 5 गोष्टी तुम्ही रोज करा. तर चला आता सांगते ह्या 5 गोष्टी कुठल्या करायच्या ते. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस फोटो किंवा मूर्ती आणता त्यावेळेस ती देवघरात ठेवताना आधी त्याची प्राणप्रतिष्ठापना करा आणि मग ती देवघरात तुम्ही पूजेला ठेवा. आता रोज काय करायचं, रोज तुम्ही त्या फोटोची किंवा मूर्तीची ही पूजा केली पाहिजे. मूर्ती असेल तर वेळात वेळ काढून तुम्ही पाण्याने छान रोज त्याला स्नान, त्या मूर्तीला स्नान घालायचे. जर फोटो असेल तर तुम्ही रोज स्वच्छ तो फोटो पुसलाच पाहिजे. हे पहा, आता आपण स्वतः रोज छान आंघोळ करतो, छान स्वच्छ होतो, मग देवाला का बरं आपण तसं ठेवायचं? बऱ्याच जणांकडनं रोज देवपूजा ही होत नाही किंवा देवपूजा टाळली जाते कामाच्या याच्यामध्ये. तर असं करायचं नाही. जसं आपल्याला सगळं स्वच्छ लागतं तसं देवाला पण आपण रोज स्वच्छ केलं पाहिजे. त्यामुळे मूर्ती असेल तर रोज तुम्ही पाण्याने स्नान घाला आणि फोटो असेल तर रोज छान त्याला स्वच्छ कापडाने वगैरे पुसा.
ही गोष्ट कंपल्सरी हा. तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल तर रोज तुमच्याकडनं त्या फोटो आणि मूर्तीची पूजा ही झालीच पाहिजे. तसं ठेवायचं नाहीये. रोज त्या मूर्तीची तुम्हाला पूजा करायचीच आहे. रोज धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला ते ओवाळायचंच आहे. एका गोष्टीची माफी मागते बरं का, जरा मागं बॅकग्राऊंडला तुम्हाला मधनं मधनं आवाज येत असेल. काय ना, आमच्या इथे निवडणूक आहे, त्यामुळं जरा प्रचाराचा वगैरे आज जरा गोंधळ आहे, त्यामुळं जरा तेवढा आवाजाला ऍडजस्ट करा. बाकी माझा आवाज क्लिअर येतोय. तर आवाजाबद्दल सॉरी. आता गोष्ट नंबर 2 कुठली झाली पाहिजे, तर नैवेद्य रोज तुम्हाला दाखवायचं आहे. रोज 2 टाइम हा स्वामींना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. पण नैवेद्य दाखवायचा म्हणजे आता खूप सारं काहीतरी वेगळं करायचं, वेगळे वेगळे पदार्थ, तर असं काहीही नाही, त्याचे टेन्शन घेऊ नका. रोज तुमच्या घरात तुम्ही जे बनवताना, जो स्वयंपाक तुम्ही बनवताना, भाजी, चपाती, भाकरी वगैरे काय बनवत असताना ते तुम्ही रोज स्वामींना दाखवा. आता मी काय करते ते तुम्हाला सांगते. आता सकाळी माझा स्वयंपाक होतो, पण काय होतं, सगळ्यांना जायची गडबड असते, त्यामुळे ते उष्टा होतं, त्यामुळे मी सकाळचा तो नैवेद्य दाखवत नाही. मग नंतर पोहे वगैरे असं बनवून माझा मुलगा आहे त्याच्यासाठी मला सेपरेट बनवावं लागतं लहान मुलाला, मग तो नैवेद्य मी स्वामींना दाखवते, कधी पोहे, शिरा, उपीट. आता हे मला जसं जमतं तसं मी दाखवते. आणि संध्याकाळी परत स्वयंपाक जो भाजी, चपाती, वरण भात वगैरे जे माझ्या घरात बनतं ते मी दाखवते. आणि माझ्या घरात नॉनव्हेज काही बनवत नाही, त्यामुळे ते काही टेन्शन नाही. आता हे माझ्या घरात मला असं जमतंय म्हणून, आता सकाळी मी पोहे उपीट वगैरे असलं दाखवलं म्हणून तुम्हाला पण जमेल असं नाही. तुम्हाला सकाळची गडबड वगैरे तुमचं वेगळं आहे, मग तुम्हाला हे दोन्ही पण जमत नसेल ना, मग तुम्ही ॲटलिस्ट साखरेचा का होईना सकाळी नैवेद्य दाखवा, साखरेचा किंवा एखादं फळ ठेवलं तरी चालतं. मग सकाळी तसं साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवून मग संध्याकाळी तुम्ही जो स्वयंपाक घरात बनवता तो तुम्ही दाखवा. त्यासाठी असं खूप काही वेगळं करायची, मग आता स्वामींना नैवेद्य दाखवायचं आहे, रोज वेगळं झालं पाहिजे असं काहीही नाही. घरात ते रोज तुम्ही जे खाता, रोज घरच्यांसाठी जे बनवता ते तुम्ही दाखवायचे. आता गोष्ट नंबर 3, नित्यसेवा. स्वामींना तुम्ही घरी आणलंय, तुम्ही स्वामी सेवेकरी आहात म्हटल्यावर तुमच्याकडनं स्वामींची ही रोज सेवा झालीच पाहिजे. नित्यसेवा म्हणजे काय? रोज न चुकता केलेली सेवा. आता नित्यसेवा म्हणजे आता काय करायची स्वामींची सेवा, तर बघा, स्वामी चरित्र सारामृताचे रोज तुम्हाला 3 अध्याय वाचायचेत आणि श्री स्वामी समर्थ जप हा 11 माळी जप करायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायचं आहे. आता श्री स्वामी समर्थ जप मी सांगितलं 11 माळी जप हा आता सगळ्यांना शक्य आहे का? नाही, मला नाही वाटत 11 माळी जप हा सगळ्यांना शक्य आहे, कारण की जवळजवळ 20-25 मिनिटं 11 माळी जप करायला लागतात. मग प्रत्येकालाच शक्य होत नाही ना कामाच्या ह्याच्यामध्ये 11 माळी जप करणं. मग काय करा तुम्ही, 11 माळीच्या ऐवजी एकच माळ तुम्ही जप करा, पण ती माळ अशी जपा ना की मग त्यामध्ये डोक्यात कुठलेच विचार नाही. 11 माळी जप करायला तुमचं तेवढं कॉन्सन्ट्रेट पण झालं पाहिजे, कारण की काय होतं, आपण माळ हातात घेतो, मग गॅसवर काय ठेवलंय, मुलांचं काय चाललंय, मग आता हेच काम करायचंय, तेच काम करायचं, मग त्या 11 माळी जपून तुमचा काही फायदा होत नाही. त्यामुळं जर तुमचं शक्य असेल तर तुम्ही 11 माळी जप करा आणि नसेल शक्य तर मग तुम्ही एक माळ का होईना अगदी मन लावून करा. तर श्री स्वामी समर्थ जप तुम्ही 11 माळी किंवा एक माळ करा. त्यासोबत तुम्ही रोज तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र तुम्ही रोज म्हणा, खूप फरक पडतो. तारक मंत्र म्हणताना काय करा, एक ग्लास भरून पाणी घ्या, त्यावर तुम्ही तुमचा उजवा हात ठेवा आणि मग तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र म्हणून झाला की मग ते पाणी तुम्ही तीर्थ म्हणून प्या, घरातल्या सगळ्यांना प्यायला द्या किंवा तुम्ही घरात देखील शिंपडू शकता. आता तारक मंत्र तुम्ही 11 वेळेस म्हणला तरी चालतो, पण आता तुमच्या याच्यानुसार तुम्ही एक वेळेस म्हणला तरी चालतो. जर तुमचे काही प्रॉब्लेम असतील, घरात काही प्रॉब्लेम वगैरे असतील तर त्यासाठी ती सेपरेट तारक मंत्राची सेवा आहे. पण तुम्ही एकदा जरी म्हणत असाल तरी तो त्याच्यावर हात ठेवून म्हणा, त्याचं पण तीर्थ बनेल. तारक मंत्र हा खूप प्रभावशाली आहे. ह्याचे खूप प्रॉब्लेम्सवर ह्या तारक मंत्रामुळे सोल्युशन निघतात. त्यामुळे तुम्ही तारक मंत्र हा रोज म्हणा. तारक मंत्राचं तीर्थ कसं करायचं ह्या संबंधीचा डिटेलमध्ये व्हिडिओ हा माझ्या चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही तो पाहू शकता. खूप प्रभावशाली तारक मंत्र आणि खूप फायदे आहेत त्याचे. तर हे होतं स्वामी समर्थांचा जप आणि तारक मंत्र आणि श्री स्वामी चरित्र सारामृत ह्याचे रोज 3 अध्याय वाचायचे. तर 3 अध्याय कशासाठी? एक अध्याय आहे तो आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय आहे तो वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय आहे तो आपल्या भविष्य काळासाठी. असे तुम्हाला रोज 3 अध्याय वाचायचे आहेत स्वामी चरित्र सारामृतातील. भूतकाळासाठी का वाचायचा ते सांगते. हे बा, भूतकाळात आपल्याकडनं काही चुका होऊन गेल्या असतील किंवा आपल्याकडनं वाईट काही कृत्य घडलं असेल, आपल्याकडनं काही पाप घडलं असेल तर ते निघून जाण्यासाठी, आपले पाप धुवून निघण्यासाठी आपण भूतकाळासाठी हा एक अध्याय रोज वाचायचा आहे. दुसरा, वर्तमान काळासाठी का वाचायचा आहे? आत्ता चालू आत्ता आपल्या आयुष्यात काय होतं ना, आपल्यावर कधी कधी खूप संकट येतात, तर त्या संकटातनं मार्ग निघण्यासाठी किंवा संकट आपल्यावर जास्त वेळ टिकून राहू नये यासाठी आपण आत्ता वर्तमान काळातला एक अध्याय वाचायचा आहे. आता भविष्य काळात कशासाठी? पुढे जाऊन आपल्याला माहीत नाही ना आपल्या आयुष्यात काय घडणार आहे, चांगलं घडणार आहे, वाईट घडणार आहे, कसं घडणार आहे आपल्याला माहीत नाही. मग पुढे जाऊन आपल्यावर संकट येऊ नये किंवा संकट आली तरी ती जास्त काळ टिकून राहू नये, त्याची तीव्रता आपल्याला भासू नये यासाठी आपण भविष्य काळासाठी हा अध्याय वाचायचा आहे. तर तुम्हाला समजलंच असेल रोज 3 अध्याय का वाचायचे आणि कशासाठी वाचायचे ते. आता 3 अध्याय वाचताना आज 1, 2, 3 असे 3 अध्याय असले, त्यानंतर उद्या 4, 5, 6, त्यानंतर 7, 8, 9 असे तुम्हाला 21 पर्यंत कंटिन्यू करायचे. टोटल 21 अध्याय आहेत. मग असे तुमचं 7 दिवसात एक पारायण हे होऊन जाईल. 21 अध्याय कंप्लीट झाले म्हणजे एक पारायण तुमचं होऊन जातं. तर अशी ही स्वामींची नित्यसेवा तुम्हाला रोज करायची आहे. तुमच्याकडनं नित्यसेवा ही झालीच पाहिजे. स्वामी घरात आहेत, स्वामींना घरी आणलंय म्हटल्यावर तुमच्याकडनं सेवा ही त्यांची केलीच गेली पाहिजे.
ज्या घरात महाराजांची रोज सेवा केली जाते त्या घरावर कुठलंही संकट जास्त काळ टिकून राहत नाही, त्या घरात कुठलंही संकट जास्त काळ टिकून राहत नाही किंवा तीव्रता भासत नाही आणि महाराजांचा कृपाशीर्वाद कायम त्या घरावर राहतो. त्यामुळे रोज नित्यसेवा करा. आता गोष्ट नंबर 4, ऐक्यमंत्र. रोज तुमच्या घरात ऐक्य मंत्राचं पठण झालं पाहिजे. घरात समजा खूप वादविवाद होत आहेत, खूप भांडणं होत आहेत, कोणाचं कोणाशी पटत नाहीये, सतत घरात वातावरण हे तापलेलंच आहे, खूप गरम वातावरण आहे, सतत वादविवादाचं वातावरण आहे, अशावर उपाय म्हणजे ऐक्य मंत्र. तुम्ही रोज संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावली ना, ऐक्य मंत्राचं पठण करा. ऐक्य मंत्र म्हणायला 1 मिनिट पण खूप झाला, पण हा ऐक्य मंत्र खूप प्रभावशाली आहे. ऐक्य मंत्राचं रोज पठण केल्याने घरातली शांतता ही तुमची टिकून राहील आणि वादविवाद काही कलह असतील ते तुमचे निघून जातील. त्यामुळं रोज ऐक्य मंत्राचं पठण करा. आता गोष्ट नंबर 5, श्री सुक्ताचं पठण. जर तुमची आर्थिक परिस्थिती खूप बिकट असेल किंवा घरात पैसा तर येतोय पण तो टिकतच नाहीये, तर अशा वेळेस तुम्ही श्री सुक्ताचं पठण केलं पाहिजे. आता पैसा सगळं काही आहे का, असं नाही. काही घरात असं पण असतं की खूप पैसा येतोय सगळीकडनं, म्हणजे सगळे घरातले नोकरीला आहे, पैसा येतोय, पण घरात शांतता अजिबात नाहीये. घरात रात्री सुखासमाधानाने साधी झोप पण येत नाहीये. तर शांती, समाधान, आरोग्य हे देखील खूप महत्त्वाचं आहे. यासाठी पण तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करायचंय. संध्याकाळच्या वेळेला दिवा लावायच्या वेळेला तुम्ही श्रीसुक्ताचं आवर्जून पठण करा. श्रीसुक्त पठण करायला 5 मिनिटं लागतील, पण ते तुम्ही नक्की रोज संध्याकाळी करा. श्रीसुक्त पठण करणं ही पण खूप प्रभावशाली सेवा आहे. हा पण खूप चांगला उपाय तुमच्या घरातल्या प्रॉब्लेम्सवर. त्यामुळे तुम्ही रोज श्रीसुक्ताचं पठण हे केलंच पाहिजे. तर अशा मी तुम्हाला 5 गोष्टी सांगितल्या आजच्या व्हिडिओमध्ये. पहिली गोष्ट होती की तुम्ही रोज पूजा अर्चा केलीच पाहिजे, रोज देवपूजा केलीच पाहिजे. दुसरी गोष्ट होती की रोज तुम्ही नैवेद्य दाखवलाच पाहिजे. तिसरी गोष्ट होती की तुम्ही स्वामींची रोज नित्यसेवा केलीच पाहिजे. चौथी होती की रोज ऐक्य मंत्राचं पठण करा आणि पाचवी होती की रोज श्रीसुक्ताचं पठण करा. ह्या 5 गोष्टी जर तुम्ही रोज केला ना तर तुम्हाला दुसरी कुठलीच सेवा करायची गरज भासत नाही. तुमच्यावर वेळच महाराज येऊ देत नाही दुसरी कुठली सेवा करायची. त्यामुळं मी असं म्हणेल की तुमच्या घरात जर महाराज आहेत, फोटो किंवा मूर्ती आहे, तर तुम्ही ह्या 5 गोष्टी ह्या रोज करा. ह्या 5 गोष्टी करायला फार फार तर मला वाटतं 20-25 मिनिटं जातील, पण खरंच आपल्या घरात जर सगळी शांतता वगैरे सगळं जर तुम्हाला टिकून राहायचंय, कुठलं संकट तुमच्यावर जास्त काळ राहून द्यायचं नाहीये, तर तुम्ही ह्या 5 गोष्टी ह्या केल्याच पाहिजेत. ह्या 5 गोष्टी तुम्ही नक्की करा. तर आजच्या पुरतं एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असल्यावर कुठल्या 5 गोष्टी ह्या घरात केल्या पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.